नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षणासाठी केलेले कार्य जगातील तमाम स्त्रियांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. फुले दाम्पत्याचं शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रातील कार्य आज शेकडो वर्ष झाली तरी स्त्रियांसाठी ऊर्जा देणारं असंच आहे, असे मत म्हसवड येथे बोलताना सामाजिक कार्यकर्ते बापू कबीर यांनी व्यक्त केलंय. म्हसवड येथे संत सावतामाळी मंदिर येथे सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, महात्मा फुले आणि सावित्रीमाई जरी माळी समाजातील असले तरी त्यांनी कोणतीही जातपात न पाहता सर्व जाती धर्मातील स्त्रियांना शिक्षण कसं घेता येईल आणि शिक्षण घेऊन त्या सक्षम कशा होतील हे पाहिलं. त्यासाठी त्यांनी घरात बाहेर सुद्धा समाजातील लोकांशी संघर्ष केला. वेळप्रसंगी त्यांनी शेणाचे गोळे, चिखल स्वतःच्या अंगावर मारून घेतला, पण एवढे अपमानित होऊन सुद्धा त्या मागे हटल्या नाहीत. त्यांनी आपलं कार्य चालूच ठेवलं. आज त्या महिला देशातील विविध ठिकाणी मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत आणि समाजात मानाने जगत आहेत. ही देण केवळ फुले दाम्पत्यामुळेच आहे. आज सावित्रीमाईची जयंती साजरी करताना विशेष आनंद होतोय, असं देखील ते यावेळी म्हणाल्यात. यावेळी अभिवादन करण्यासाठी मनोज कवी, सुनील पतंगे, बाळू पिसे, राजकुमार कवी, भिकू ढाले, महादेव कवी, सागर ढाले, सुनील ढाले, सतीश ढाले, हर्षद पिसे, प्रकाश पिसे, अनंत पिसे, भावेश नागणे, कुंदन पिसे, पंकज केवटे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Sachin Sartape, Mumbai reporter news, Satara. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.